Welcome back to my channel. Good morning. तर तुमचा जो काही सस्पेन्स आहे तो आज संपणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. एवढी छान तयार झाले आणि पेंगायला लागली बा. <laughs> त्याला डोळ्यातले झोप दिसायला लागली. पसारा आमचा हे नाही. चला आवरा आवरा. आयुष आयुष हाय, काय लागलं इथं? कणीस खाल्लेलं लागलंय वाटतं. वारव चला चला, 8:30 8:45 झालं की तिला 8ला जायचं होतं बघ. जेव चल, बसायला लागले आता. आ चल चल चल. ओ आवरा आवरा, काय जेवण? ए धर. चल आयुष, आयुष चल. मामा चालले पुण्याला, पुण्याला का? आरो आजी बोलवत होता. आता नाही, गाडीत बसलं खायचं पिपीत. आता काय खाल्लं नाही. आता बसलो की नाही आपण सगळं घेऊ. ह्याच्यात सगळं सामान आहे. आम्ही फिश बनवून खाणार आहे, तर सगळी तयारी घेतली इथनं. हे जेवण आपलं आजचं सगळं मुलांचं खाऊ. ए पाणी एवढं घेतलं 2-3 दिवस पुरेल अशा हिशोबाने. इकडं काय शूज चप्पल एक्स्ट्राचे आहेत. सरपण पण घेतले.
साठी ना
<laughs> कुणाला लागली तर मला तर काय लागत नाही संध्याकाळच्या आता.
माझं तर झाले काम.
पर्स आपली पुढे घेऊया का मागं वरती?
पुढे घेऊया आपल्याला.
मग दिलं पकडून घेऊ. मला एवढी सीट वर ठेवते आपली.
हा.
हा? दोन बॅगा त्यांच्या. काय? कुठली ती व्हय? तिथे पुढे ठेव.
बाय.
<laughs>
चला, येऊ का? फोन करतो पोचल्या. <laughs> आजीन फ्लँकेट दिली की ग दिदा. तर आम्ही घरून निघालो आणि आम्ही इथं थांबलो आता पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी. तर इथलं आता झालं की मग आम्ही निघणार.
कुठवर होते?
नॉर्मल शॉर्ट टाकायचा का मधनच? हा, डिझेल भरायला थांबलो, टाकाय चालू.
भाऊ कुठे असता? आयुष, दीपक दाजी.
मला हर्षद नाही की.
आ? येते. हा.
वापरून काय
तुम्ही आणि हायवे सोबत येताय. पलीकडे नाही, ह्यांच्यावरनं दावा, म्हणजे ह्याच्यावर दिसत नाही ना.
येत नाही आता. ह्यांनी नाही दिसत.
तर एवढ्या वेळात तुम्हाला समजलंच असेल की बॅकपॅकिंग वगैरे करून आम्ही निघालो होतो. तर आम्ही कुठं निघालो आहे?
पहिलं इकडं आमच्या बाग आहे, माहित आहे?
तर आम्ही निघालो आमच्या सासरवाडीला, म्हणजे आमचं ऑल टाईम फेवरेट ठिकाण मालवणला.
पहिले लोक शिफ्टिंग
ह्याच्या अगोदरही तुम्ही ब्लॉग पाहिले असतील मालवणच्या. आम्ही खूप वेळा मालवणला गेलो आहे आणि फक्त फिरायचंच म्हणून नाही, फक्त रिलॅक्स वगैरे व्हायला असं छान मजा येते मालवणला जायचं म्हणलं की. आपलं जवळ आहे, कमी ट्रॅव्हलिंगमध्ये होऊन जातं, म्हणून आम्ही निघालेलो आहे.
हा, इथून मालवण
तर इथं आता आम्ही राधानगरीच्या अलीकडं आहे. तर त्या राधानगरीमध्ये आम्ही थांबू, तिथं जेवण वगैरे करू, थोडे वेळ रेस्ट घेणार आणि मग तिथून आम्ही जाणार, कारण खूप जास्त म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये बराचसा टाईम जाणार आहे. आणि इथं माझं दिवसभर डोकं दुखत होतं भयंकर आणि त्याच्यामुळे मला इथंपर्यंत येईपर्यंत खूप बोर झालं, कारण सारखं लक्ष माझं त्या डोक्याकडेच जात होतं. आणि इथं बघू शकताय बघा, हे राधानगरी डॅमचे जे बॅकवॉटर आहे, तर इथं साईडला आम्ही बसलेलो आहे. आणि दरवेळी जेव्हा आम्ही ट्रिपला येतो त्यावेळेस आमचं इथं जेवायला बसण्याचं हे आमचं ठिकाणच आहे बघा.
मला वाटलं गोल करून बसलं.
नाही राहत, बसते मी तिथंच राहते. मुरली का भाजी? लय भारी लागते आता.
हा, ते आडवं घेईन मग.
आणि सकाळीच आम्ही 4:45 वाजता उठलो होतो. चपाती बनवून आणि अंड्याची अशी मस्त भरलेली भाजी बनवून केली होती. तर खूप छान, कारण ज्यावेळेस अंडे मुरतात ना, तर असं प्रवासामध्ये खायला त्याची भाजी खूप छान लागते. त्याच्यामुळे घरूनच बनवून घेऊन आलो होतो.
झालेत आमचे जेवण सगळ्यांचे. आता आम्ही फोटो काढायला लागलोय. इकडचं सीन दाखवतो तुम्हाला. हा, खिच मेरी फोटो. <laughs> मस्त मस्त. दीपक, तुम्ही गॉगल घालून फोटो काढताय.
ऊन येते ना.
हा. आयुष, मग
कवा करायची?
का करायची?
कवा करायची?
झुकेगा नाही साला. तसंच उभारला ते पुष्पा. रोहिणी, रोहिणी, बघ फोटो तुझे कसे यायचे भारी.
भैया आले लाईक याच्या.
हा.
इन्स्टा लय लाईक येते.
होय होय, टाक की असता तो खाय का? हा, तिला टाकू दे तेवढा. हा, टाक टाक. हा, बास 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 बास.
तर इथं काय झालं होतं, कोणीतरी फ्रेम फुटलेली टाकली होती, तर ह्यांनी लगेच इथं काचा बघितला आणि गोळा करून साईडला ठेवल्या. म्हणले कोणा तर पायात घुस.
रोहिणी. वाळी का भांडी? <laughs> चला, ही घ्यायचं घेतला अजून.
नीट नीट लवान जा.
का आतच फोंडा घाट गेला माग, इथनं चालू झाला आता. अरे गवत हे कसं झालं हे? पूर्ण वाळलंय की.
मग आता पाणी नको का?
उन्हाळा लागला ना.
हा.
रेंज आली बघ आता मेसेज वाजला.
हा, नेटवर्क नव्हतं आता तिथं कोणालाच.
आता उद्या सकाळी करायचं. ही काय झालं, डोंगरामुळे रेंज नव्हती पलीकडे.
हा.
नाही, काय म्हणते?
काय?
आपण आता असं का केलं?
बरं आहे, तिकडं शिखर गेलं.
आणि दरवेळेस जेव्हा पण आम्ही ट्रिपला जातो तर त्यावेळेस नेहमी वैभव आणि सृष्टीवहिनी आमच्यासोबत असतात, पण आज ते नाही आहेत, कारण वैभव म्हणत होता 2-3 दिवसांनी लेट जाऊ, पण ह्यांना त्यावेळेस जमत नव्हतं आणि मग काय ॲडजस्ट काय झालंच नाही कोणाचं, त्याच्यामुळे त्यांना सोडून आम्ही गेलो. आणि कारण मुलांचं स्कूल बुडवून आम्हाला पॉसिबल नव्हतं, शनिवार रविवार त्यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे गुरुवार शुक्रवार असं धरून आम्ही गेलो 3 दिवस म्हणून असं ट्रिपला. रविवारी एक दिवस म्हटलं त्यांना मुलांना रेस्ट भेटते आणि सोमवारपासून स्कूलला जाता येईल असं. पण आम्ही त्यांना खूप मिस करत होतो, वैभवला आणि सृष्टीवहिनीला, कारण त्यांच्याशिवाय कधीच कुठली आम्ही ट्रिप केली नाही आणि खूप मजा असते सगळ्यांची गाडीत चेष्टा मस्करी असं.
त्याच्यामुळे आम्हालाही थोडंसं करमेना झालं होतं ते सगळे सोबत नसल्यामुळं. आणि बोलता बोलता इथं बघू शकता आम्ही पोचलेलो आहे मालवणमध्ये.
बघू.
हे बघा, आत्ता जस्ट एंट्री झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, आम्ही देवबागड साईडला इकडं थांबलो होतो. तर हे साळगावकर बीच रिसॉर्ट आहे. तर इथं आम्ही यांच्याकडे थांबणार आहे आता, कारण ज्यावेळेस आम्ही ह्याच्या अगोदर मालवणला ट्रिपला आलेलो आहे तर नेहमी आम्ही ह्यांच्यापाशीच थांबतो. ऑनलाईन बुकिंग केलेलं असतं, त्याच्यामुळे काय टेन्शन राहत नाही. आणि आहे जास्त पण भारीतलं रिसॉर्ट असं नाही, पण ठीक आहे, छान आहे, करमतं. समोरच फ्रंटला बीच आहे, त्याच्यामुळे जास्त भारी वाटतं. तर इथं बघा आता पोचलो आम्ही, सगळं साहित्य काढून घ्यायला लागलो, बॅगा वगैरे आमच्या.
मम्मा.
दरवाजा बंद करा अरे.
करा बंद.
आणि इथं बघू शकताय बघा, हे बघा, इकडं आम्ही थांबणार आहे. आणि इकडे तुम्हाला म्हटलं तसं एकदम फ्रंटला बीच आहे आणि सनसेटचा टाईम झालेला आहे.
होय हो.
6 वाजता आम्ही पोचलो, सकाळी 8:45ला निघालो होतो.
चला.
तर पूर्ण दिवस आजचा ट्रॅव्हलिंगमध्येच गेला आमचा. आणि ती रूम घेतलेली बघा. असं काय तुम्हाला म्हटलं तसं सिम्पलच आहे, पण ठीक आहे, आम्ही सगळी फॅमिली आता सगळी सोबत राहणार, तर आम्ही एकच रूम केलेली आहे इथं सगळ्यांसाठी.
खेळायचं, थांबा जरा फ्रेश ना. बर बर.
आणि इथं बघा रात्री समुद्राचा लाटांचा आवाज कसा येतो. तर आम्ही बाहेर बसलो होतो जस्ट गप्पा मारत इथं बीचवरतीच.
गाडी काय येते इकडनं? तेव्हा आपण गाडी उतरून येते. आता काय गाडी जात नाही मग आपली.
रोहिणी, <laughs> ती दोघं तर गेली तिकडच.
तर बाबाची बायको आहे काय?
आणि हेच ते रिसॉर्ट जिथं आता आम्ही 2 दिवस थांबणार आहे.
बाबाची बायको
आणि इथून इकडं बघा इतक्या जवळ आहे इथं समुद्र. आणि इथं आम्ही साऊंडला सॉन्ग लावले होते आणि आवाजही तुम्हाला येत असेल. आणि इथं मुलांचं चालू होतं मस्त असं रेतीत खेळायचं. आणि मग काय आम्ही बसलो होतो सगळेजण गप्पा मारत, कारण दमून थकून आलो होतो. म्हटलं चला बीचकडेला आपण बसूया निवांत असं. जेवणाला थोडासा टाईम होता. आणि हे बघा सुकडची भाजी, रस्सा, भात, चपाती आणि पापलेट, सोलकढी सगळं होतं. पापलेट थाळी 500 रुपयाला होती. तर हे बघा इथं आम्ही आता जेवायला बसलोय सगळेजण.
का खावा बघू आयुष.
आस्था, हा या या, जेवण करायचं आधी. आहो.
काय म्हणते?
आणि सुरमई थाळीसुद्धा आम्ही मागवली होती. हे बघा इथं. तर दमून थकून भागून गेलो होतो. मस्त असं सगळ्यांनी जेवण केलं, खूप छान वाटलं. आणि मग मग काय त्याच्यानंतर म्हटलं तर झोपून जावे आणि सकाळी तर तुम्हाला सकाळचा ब्लॉग पाहायला भेटेल, वॉटर स्पोर्ट वगैरे जे काही आहे असणार आहे ते. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.